चांगलाच पाऊस झाला रात्री, चांगला जोरदार आला बरं का. रात्री फार जोरदार आला, चांगला पाऊस झाला आहे. तर शेतात काय जाणं होत नाही, आतमध्ये पाय फसतात असं झालेलं आहे. रस्ते असे आहेत म्हटलं ना, वाहून पाऊस झाला आहे, चिकटपणा सगळा वाहून गेलेला आहे. नाहीतर ना रस्त्याने चालायचं म्हटलं की तारेवरची कसरत. काल मी ह्याच रस्त्याने संध्याकाळी आले, एवढे पाय घसरत होते, 3 ते 4 वेळा पडता पडता राहिले मी. आणि जोरात पाऊस आला ना, हे बघा हे सगळं रस्ते पण सुकलेत, पण आतमध्ये नाही सुकलेलं हे, पण हे रस्ते सुकलेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई थोड्याशा पावसात भिजल्यामुळं सारखं मला चेंज करावं लागतंय. डॉन पहा देतोय का बसायला मला? नको ना रे चाऊ बाळा, मी तुझं काय कर्ज खाल्लेले शिवणी आहे. दया पण येते, क्यू पण येते, मारूश पण वाटत नाही, पण मी मारते अशी अशी मारते मी सपकीन, अशी मारते सपकीन, अशी मारायचं सपकन, असं मारायचं अगो बाळाला. पण चावायचा चान्स द्यायचा नाही त्याला, चावायचा मग लय वेड्या येतो त्याला, मग त्याला लय मग हरल्यासारखं वाटतं. दळण केलं बघा आपण मित्रांनो, दळण केलं आता आपण. आणि हिचं नुसतं ओरडणं चालू, हिला ठेवून गेले ना आज. हे बघा थंड वेळेला कसा झोपतोय बघा हा, लय आगाव आहे बाबा, 2 मिनटं पण बसत नाही शांत. आणि हे बघा साहेब आपले, बघा हे उपराक्रम करून आलेत. हा ना साहेब, पराक्रम करून आले ना तुम्ही. खाली तुला टोचत नाही का? ह्याच्यावर बस ना बाळा, हे अंतर तर नाही गेलं का हवेने? उठ ह्याच्यावर बस, उठ उठ ह्याच्यावर बस, उठ बाळा ह्याच्यावर बस, उठ उठ बाबू उठ, इथं बस, इथं बस, इथं बस, ये इथे बस. रग्गील आहे बाळ, रग्गील. तुला नाही बोलवलं, जा तू, तुझा तिथंच बस, तू तिथंच बरा दिसतोय तो. त्याला वरती येता येत नाही ना, वरती बसलो का खाली पड, खाली हे उडी मारतो. त्याला असंच बरं वाटते त्याला. झोपला बघा लगेच. गाय आल्या बघा पाण्यावर, 4:45 वाजलेत.
आणि ब्रुनो आपला आधी येऊन बसला, अर्धा तास झाला ब्रुनोला. आज नुसती दिवसभर झोप तर काय नाही आली, खाल्ल्या खाल्ल्या झोपल्यावरच झोप येते. जेवण केल्यावर मी बरीच कामं करत बसली म्हणून मला काही झोप नाही आली. स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय आणि शेअरही व्हिडिओ माझे करा. शेतावर गेले ना असं दुपारी खाल्लं की झोप लागते. आणि आज मी घरी होते, मला जरा पण झोप लागली नाही, जरा पण नाही झोप. मला फार राग येतो ह्या झोपेचा असा. आता म्हटलं मस्त ताणून देते पण नाही झोप लागली. हातावर पाणी पडल्या पडल्या मला अंथरूण लागतं, मगच मला झोप येते. मग बाकीची कामं करत राहिले ना, हे करते ते करते, मग झोपते. झोपच नाही लागली मला. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.